पण आज खऱ्या अर्थाने ह्या विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस त्या, त्या सुसंस्कृतपणाची किती गरज आहे व वा एकेका वाचाळवीरांचे आपण स्टेटमेंट ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या सगळ्यांच्या लक्षात आलं खरं तर एक चांगल्या प्रकारची शिस्त विरोधकांना पण एक रिस्पेक्ट देणं आणि साहित्य कला संस्कृती क्रीडा सगळ्या क्षेत्राशी समरस होऊन त्यांचेही प्रश्न समजून घेणं ही परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरुवातीला राज्याचे प्रमुख या नात्याने चालू केली नंतर पण अनेक मुख्यमंत्र्यांनी तिक ते टिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला हे गोष्ट नाकारता येणार नाही ना। परंतु त्यावेळेस त्यांची भाषणं त्यांचं मार्गदर्शन त्यांचं व्हिजन जे आता आपल्याला एमआरडीसी दिसतात अनेक जे आपल्याकडं धवल क्रांती झाली असेल उद्योगधंद्यामध्ये आपल्या इथं क्रांती झाली असेल आपल्याकडे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाले असतील त्या सगळ्यांचा पाया रचण्याचं काम त्या काळामध्ये चव्हाणसाहेबांनी केलं त्याच्यामुळं महाराष्ट्र कदापि चव्हाणसाहेबांना विसरू शकत नाही ही आपल्याला ना सगळ्यांना मान्यच करावं लागेल आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आम्ही आमचं एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो चव्हाणसाहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना चांगलं आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेने रस्त्यानी आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमानी पुढं देण्याच्याकरता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे हेच खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाणसाहेबांना साँगान खरी श्रद्धांजली ठरेल पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो पदाचा फॉर्म्युला सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे काय नाही आम्ही तिकडे बसू आणि ठरू काही फॉर्म्युला वगैरे काही नाही ऐका तरी तू लगेच दुसराच प्रश्न काढ काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी केली सर्व अधिकार मला दिले मला वाटतं एकनाथराव शिंदे यांची नेता निवड काल संध्याकाळी केली त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेताजवळ काय करायचं काय त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत पत्रकार मित्रांनो मी सहज बघत होतो राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली आज आपण आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ह्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जा जास्तीत जास्त जागा ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तेव्हा दोनशे बावीसपर्यंत पर्यंत गेलेलो आज तो आकडा दोनशे बत्तीस ते पर्यंत पोचलेला आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती एखादी आघाडी एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय वेगवेगळ्या लाटा आल्या इंद्राजींची लाट आपण बघितली मोदी साहेबांची दोन हजार चौदाची लाट आपण बघितली आपण त्या ठिकाणी राहुल गा, राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या परंतु ह्यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं आम्ही योजना चांगल्या दिल्या केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणारी योजना होत्या जेवढे आमची ताकद आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्यापर्यंत अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यात जात पात धर्म भेदभाव असलं काही केलं नाही सगळे जे त्याच्यामध्ये बसले जो काही आम्ही त्यांना हे लावलं होतं दंडक लावलेलं होतं त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आम्हाला जनतेने मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद आज मी सकाळी उठून आम्ही तिघ चौघाई इथं डायरेक्ट आलो त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरू आपण मध्ये जे बातम्या देतो त्या सत्तावीस तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे स्थापन झालं पाहिजे नाही तर राष्ट्रवादी असं काही नाही असं होऊ शकत नाही कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली कोण आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तर कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत सगळं त्याची माहिती दिलेली आहे त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्षनेता कारण इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या नाही की वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील मी असतील देवेंद्र असतील आमचे सगळे महायुती असेल आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे जी पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू विरोधी पक्षाचं नाही मिळत मी एकंदरीत आपण एका सभागृहात चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे प्र मनापासून हे करू प्रयत्न त्या ठिकाणी करू आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ अधिकाऱ्यांना पण आय एस आय पी एस सगळी लॉबी आहे त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे पाच वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे केंद्राचं सरकारला अजून साडेचार वर्ष केंद्रात ते काम करणार आहे तर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं प्रगतीकडं कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील ही जी काय आपली परंपरा आहे एक नंबर ठेवायची ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास थे कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे रोहित दादा तुम्हाला भेटले त्याला का आपल्या इथं एक पद्धत आहे मराठी संस्कृती आपण वडीलधाऱ्यांचा आम्ही पण जर लवकर आलो असतो काय आमच्या त्या पोलिसांनी आम्हाला शाळेंनी तिकडंच नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती मी मुश्रीफ साहेबांनी आमच्या सचिननी मकरनाबा आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन प्रीती प्रीतिसंगाम संगम बघायला मिळाला असता दादा अरे बरोबर आहे रे पण आता काय करतो ज्यामुळे टायमिंग जुळल माहिती डिपार्टमेंट वर पण चिडलो तर दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे चव्हाण साहेबांचं त्यांचं स्मरण करून आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार आणि साहेब चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता विचार दादा दादा मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं सभा घेतल्या थोडक्यात वाचला थोडक्यात तुम्ही मनानेच काही होता इथं मी बोललो त्याशी मी त्याला म्हणालो की तुला शुभेच्छा तू निवडून आला चांगलं काम कर शुभेच्छा दिल्या दादा तुम्हाला मुख्यमंत्री हो महाराज काल निकाल परवा दिवशी निकाल लागला दुपारी अजून आमदार पोचायचे काल आमची अकरा वाजता मीटिंग झाली लगेच का आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना आज असं आहे का किंवा दोन तीन आमदार इकडे तिकडे खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे असं नाहीये आपल्याला एक होता का आणि दुसरी गोष्ट ज्या पद्धतीने एवढा मोठा विजय झालाय विरोधक जे आहेत ते म्हणतात की ईव्हीएमचा घोटाळा आहे किंवा मॅनेज करून सगळ्या पद्धतीने महायुती आता छत्तीसगड निवडून आलं तिथे ईव्हीएमचा घोटाळा नाही झाला महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आमचा दारुण महायुतीचा पराभव झाला आम्ही पराभव मान्य केला हा जनतेचा कौल आहे बरोबर तेव्हा ईव्हीएम परफेक्ट होतं का तर त्यांचा विजय झाला असं नसतं बाबा त्याच्यामध्ये ईव्हीएमला दोष द्यायचं काहीच कारण नाही आम्ही यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्याकरता महायुती आणि महायुतीच्या घटक पक्षांचे सगळे नेते मंडळी उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही आज चव्हाणसाहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून राहिला शोकांत कशी लोकांना जे पडतं तेच लोक करतात मोठं राज्य घेतलं राज्य झारखंड काँग्रेसला दिलं म्हणजे मोठ्या वलय मी काल पवारसाहेबांची ती प्रेस वाद ऐकली आता त्याच्यामध्ये ते हरियाणा दिलं आणि ते घेतलं आणि जम्मू काश्मीर काय पवार पवारसाहेब फार मोठे नेते त्यांच्या प्रत्येक बोलण्याच्या संदर्भामध्ये बातमी होती कुठलंही स्टेटमेंट त्यांनी केलं तर पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे ही मॅटर कोर्टात गेलेली होती सुप्रीम कोर्टाने पण माग सांगितलेलं होतं की व्ही एममध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही व्ही एम मशीन हे व्यवस्थित आहे आणि आपल्या एवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या काही गोष्टी झाल्या आता मग पंजाबसारखं राज राज्य त्यांच्या ताब्यात गेलं कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं तेलंगणा सारखं राज्य ताब्यामध्ये गेलं दिल्ली सारखं राज्य ताब्यामध्ये गेलं अशी कितीतरी राज्य पश्चिम बंगाल तुम्हाला आठवत राज्य ताब्यामध्ये गेलं अशा गोष्टी झाल्या ना असं कसं नाही म्हणता तुम्ही बहिणीवर पडली असत महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढला लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद त्यांचे मनापासून संख्याबळ समीकरण पाहता अजितदा सेम पदाची संधी मिळणार नाही असं तुला सकाळपासून इतरांनी काय म्हणावं प्रत्येकानी आपलं आपल्या खाली काय ते बघा ना आमचं कशाला काळजी करतं आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार आमचं महाविकास आघाडी महायुती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण कार्यकर्ते कमी दोन वर्ष तरी दादा मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असा अपेक्षा आहे कोणाला जनतेला ते आमचं आम्ही ठरवू निवडून आलेले जे सगळे नेते आहेत विचार आहे तो ठेवला नाही असं कालच्या प्रेसमध्ये शरद नाही तुम्ही कसं बघता आम्ही आलोय ना आम्ही ठेवलंय ना आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीची तिथं असतो ही गोष्ट लक्षात घ्या आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नाव ठेवणार तुम्हाला माहीत नाही आपल्याला एक माहिती आहे का अठ्याहत्तरला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता तुम्ही का का पोहोचता आता सगळं सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत आम्ही केलं की ते चुकीचं आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचारांनी चाललेलो आहे शिव शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आहे आम्ही सांगतोय ना दादा सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून yes. हो आहे मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं जात नाही आमचं आम्ही ठरू त्याचं फॉर्म्युला वगैरे नाही आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरू भाजपनी काय करायचं ते ठरवतील शिवसेनेनी काय करायचं ते ठरवतील विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला बाबा पण राज्यसभेवर देखील आता नियुक्त्या महाविकास आघाडीवर दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का आमचं मन आता फार मोठं मन मोठं मन तुम्ही इतकं सोयीचं विचारता ज्यावेळेस असं काही असत केंद्रामध्ये चोपनच्या पुढे आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळाले का नाही मिळालं इथं कशी अपेक्षा तुम्ही झाकशाही साठी पाहिजे ना तुलाच करायचं पहिल्यासारखं साताराकडे तुमचं लक्ष राहणार आहे का हो पहिलं तुझ्याकडे याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं खूप चांगले कार्यकर्ते चांगली जनता आहे चांगले सगळे पत्रकार सगळे आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडत मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुप्त माफस देण्याचा प्रयत्न केलेला आहे कालही केलाय आजही करतोय उद्याही करत राहील दादा दा दा, दा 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 लाडकी बहीणमुळं जो आर्थिक ताण आलाय राज्यावर एक प्रकारे तुमचीच नाराजी होती अशी एक चर्चा होती माझी नाराजी असती तर मी योजना सभागृहात वाचून दाखवली असते रे मला जे पटत तुम्ही मला इतके वर्ष ओळखता एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकली तर मी इथं सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात न पाणी पिता न काही करता इथं बसलेलो आहे आत्मक्लेश केलेला आहे तो जाणता मी कशाला काय मला जे योग्य वाटतं जे राज्याच्या हिताचं आहे जे आर्थिक शिस्त न मोडणार आहे त्याच गोष्टी आम्ही करतो आणि तुम्ही मला सांगा मी त्यावेळेस पंच्याहत्तर हजार कोटीमध्ये हे सगळं बसवायचं गणित आम्ही फायनान्सची लोक प्लॅनिंगची लोक ज्यावेळेस बसलो काही रिटायर झालेल्या तज्ज्ञांशी पण मी चर्चा केली म्हणजे तज्ज्ञ म्हणजे कोण एसीएस फायनान्स रिटायर झालेले अशांची त्यावेळेस आपलं साडेसहा ते सात लाख कोटीचं बजेट मागच्या वेळेस साडेसहा लाख कोटीचं होतं त्याच्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आपल्याला बाजूला काढायचे म्हणजे दहा टक्के रक्कम साधारण बाजूला काढावी लागत होती आणि त्याच्यात कुठं कुठं काय काय काटकसर करून ते शक्य होतं रिसोर्सेस वाढवून ते शक्य होतं आणि त्या सगळ्याचा विचार करून आम्ही दिलं यांनी तर ज्या योजना दिल्या होत्या पत्रकार मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल त्यांच्या योजनांची मी बेरीज मारली त्यांच्या तीन लाख कोटीच्या पुढे योजना जात होत्या आता तीन लाख कोटीच्या योजना आमचं सरकार द्या आम्ही ती ह्या गो, गोष्टी करू अरे शाह बाबांनो त्याला तीन लाख कोटी रुपये लागतात पुन्हा म्हणले असते नाही आम्हाला वाटलं की पूर्वीसारखीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही सांगितलं आता तर परिस्थिती आता काळा पेपर कसला ते माग मागे काढला होता व्हाईट पेपर व्हाईट पेपर श्वेतपत्रिका श्वेतपत्रिका काढून असंच काही खरं नाही आम्ही पण देवेंद्रजींना पण ह्याचा अनुभव आहे मलाही खूप वर्षाचा अनुभव आहे एकनाथरावजींना अनुभव आहे भुजबळ साहेबांना अनुभव आहे अनेक जण सिनियर लोक आमच्या मंत्रिमंडळात आहेत ना असं काय करता

मुद्दामून जाऊन सभागृहात तिथं बसत नाही काही काही जण मुद्दाम जाऊन तिथं बसतात ही एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न मला कळायला मार्ग सातारा जिल्ह्यात दिग्गज आलेले आणि सगळ्या दिग्गजांना अपेक्षा आहे की आपण मंत्री व्हावं सगळे दिग्गज मंडळी अगदी शिवेंद्र राजेंपासून शंभूराज देसाई पासून शेजारी उभे आहेत सगळ्यांना मंत्रीपदाची अपेक्षा आहे मला इतरांचं सांगता येत नाही मी माझी बाजू व्यवस्थितपणे इथं करणार आहे म्हटले की बारामती मध्ये जर आम्ही उमेदवार दिला नसता तर महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश गेला असता योगेंद्र पवार आणि अजित पवार यांची तुलनाच होऊ शकत नाही अजित पवारांनी काम खूप केलेलं आहे त्या ठिकाणी शकत नाही इतर पण उमेदवार होते ना युगेंद्र धंदा पाणी करणार आहे त्याचा काही राजकारणाशी दुरान्वय पण संबंध नाही त्यालाच बरोबर माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलाला माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं मी तर सांगून दबलो की लोकसभेला माझी चूक झाली चूक झाली चूक झाली परंतु चूक झाली म्हणजे काय घरातलाच माणूस उभा करायचा काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम तिथंही घरातली मुलगी त्यांच्या विरुद्ध त्यांची स्वतःची मुलगी उभी केली माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली उभी केली त्या शिंगणे तिकडे गेले म्हणून नाहीतर शिंगणे इकडे असते तर त्यांच्याही विरोधी त्यांची सखी पुतणी उभी करण्याचं चाललेलं होतं तीच मला सांगत होती मला सांगितलं होतं की तू तुझ्या काकाच्या विरोधात असं नाही पाहिजे तुम्ही ती व्यक्ती उभी करणारी काम करणारी असेल जनमानसामध्ये लोकांनी त्यांचे शिफारस केलेली असेल वगैरे जरी त्या पक्षाचा तो अधिकार असेल तर काहीतरी त्यांना जे हे प्रयत्न करायला पाहिजे तर तसं नाही झालं जाऊ दे काय करत जनतेनी सगळ्यांचं बघितलं आणि जनतेने कौल दिला आम्ही तो विनम्रपणे स्वीकारलेला आहे आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकंदरीत सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला संघटनेच्या माध्यमातून करायचं आहे आम्ही सरकार बघत बघत तेही काम त्या ठिकाणी करू आणि पुन्हा एकदा एक चांगलं वातावरण राष्ट्रवादीच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हो निर्माण करण्याचा प्रयत्न करतो तेवा भाऊ अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे लाडके भाऊ म्हणून निर्माण झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये तर हे लाडके भाऊ लाडक्या बहिणींचे आश्वासनं पुढे अशीच पाळतील का यामध्ये आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत ती आश्वासनं पाळणं आमचं कर्तव्य आहे ज्या योजना दिलेल्या आहेत थँक्यू थँक्यू